नमस्कार, मी Divyang krushanat. आज मराठी शाळे ग्रामपंचायतीमध्ये झेंडावंदनला आलो आहे. आता एक झेंडावंदन केलो, आता शाळेत जाणार. हे आमचे ग्रामपंचायतचे सदस्य. ही आमची मराठी शाळा, ही माझी आवडती शाळा. आम्ही लहानपणापासून इथं शिकलो. आता मला शाळेची आठवण झाली सकाळी लवकर, मग जरा उठून आलो झेंडावंदनला. आज सकाळी स्वातंत्र्य दिन आहे आपला, त्यामुळे आज सकाळी लवकर उठून आलो झेंडावंदनला. ही मराठी शाळेची मुले इथे झेंडावंदनला उभं राहिलेले आहेत. ही आपली मराठी शाळा. हे झेंडावंदन स्टेजवरती करत आहेत. आता हे अंगणवाडीची मुलं आहेत. इथं अंगणवाडीची मुलं सुद्धा इथं उभं राहिलेले आहेत. त्यांचे पालक सुद्धा आहेत, सर आहेत, मॅडम आहेत. ही आपली मराठी शाळा छान आहे. आपली आपण इथं शिकलेलं आहे पहिला.
मुख्याध्यापिका आदरणीय
पुष्पगुच्छाचा वाटपाचा कार्यक्रम चालू आहे, सरांना द्यायचा. हे हायस्कूलचे विद्यार्थी आलेले आहेत मराठी शाळेच्या झेंडावंदनासाठी. त्यांचे आगमन झालेले आहे.
सर्व शिक्षक स्टाफ आणि विद्यार्थी
हे आपले हायस्कूलचे विद्यार्थी आलेले आहेत आता मराठी शाळेच्या झेंडावंदनासाठी.
या सर्वांचं या ठिकाणी मी हायस्कूलचे मुख्याध्यापक आदरणीय घोरपडे सर समोर या. टाळ्या पाहिजेत सर्वांनी. आपल्या देशाची आन बान आणि शान असणारा आपला तिरंगा हा आजच्या स्वातंत्र्य दिना दिवशी अतिशय दिमाखामध्ये फडकतो आहे.
मराठी शाळेत लहानपण शिकायचं हे वेगळंच हे आपलं असतं आणि लहानपण मराठी शाळेत शिकून आपण वरती गेलेलो आहे पुढं. त्यामुळं आपण ग्रॅज्युएशन, डिग्री, सर्व्हिस हे झालेलं आहे आपल्याला. त्यामुळं आपला त्याचा अभिमान आहे मराठी शाळेचा.